Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मी नुरुद्दीन उस्मान मुल्ला, शांतता कमिटी सदस्य, पोलीस आयुक्तालय सोलापूर. सोलापूर शहरातल्या समस्त पोलीस आयुक्त एम राजकुमार, ए सी पी कबाडे साहेब, A C P Patil madam, A C P Gaur Hasanji, S G A C P Rajan Mane साहेब या सर्वांचं काम पोलीस प्रशासनामध्ये शहरातील चांगल्या कामासाठी एक त्यांचा एक पगडा अत्यंत उत्कृष्टपणे त्यांची कामगिरी चालू आहे. असं असताना सोलापूर पोलीस आयुक्तालयाला लागून एक महिला तक्रार निवारण केंद्र पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत चालवलं जातं. त्या ठिकाणी समाजातील सर्व समाजातील गोरगरीब महिला पुरुष यांच्या चारशे अठ्ठ्याण्णवचे जे मॅटर असतील, नवरा बायकोंची भांडण तंटा मिटवण्यासाठीचा तो कन्व्हिन्सिंग सेंटर तक्रार निवारण केंद्र आहे. या तक्रार निवारण केंद्रामध्ये महेश महामुनी नावाचे ई एस I हवालदार आहेत. त्यांची वर्तणूक खालच्या दर्जाची आहे. लोकांना ट्रीटमेंट करणं, लोकांना बोलण्याची भाषा ही अर्वाच्य आहे, हीन प्रकारची आहे. अशा प्रकारच्या वारंवारपणे मुस्लिम समाजातील महिलांच्या ज्या समस्या घेऊन त्या ठिकाणी जातात त्यांना खालच्या दर्जाचं बोलणं, अशा प्रकारच्या समस्या माझ्याकडे आल्या. मात्र काल प्रत्यक्षात मला आलेला अनुभव मी आपल्या समोर सांगणं हे कर्तव्य आहे. आणि मी एका चारशे अठ्ठ्याण्णवच्या मॅटरमध्ये दोन्ही पार्टीकडून मला आणि रफिक इनामदार नावाचा एक नगरसेवक आहे, आम्हा दोघांनाही त्या ठिकाणी पाचार म्हणजे बोलवलं होतं, ते कन्व्हिन्स करण्यासाठी, बोल मिटवण्यासाठी लफडं. त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर महिला आणि त्या पुरुषाला दोघांना आम्ही कन्व्हिन्स करत असताना हे महाशय ऑफिसमध्ये आले. उठा येतो इथून, अर्वाच्या भाषेमध्ये खुर्च्या सोडायला सोडा इथून, गेलो विजापूर समजलात का, बाहेर जावा. म्हणजे अशा प्रकारची क्रूर वागणूक, अशा प्रकारची मानहानीची वागणूक जर कन्व्हिन्स सेंटरमध्ये महिला तक्रार निवारण केंद्रामध्ये एखादा हवालदार, जबाबदार हवालदार करत असेल तर त्याच्या डोक्यामध्ये चाललंय काय? एका हवालदारानं पब्लिकशी कसं बोलावं? अरे ते आमच्यासाठी आहे. तक्रार निवारण केंद्र हे दोन समाजातील दोन नवरा बायकोतील तंटा मिटवण्यासाठी ते ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये जर अशा प्रकारची वर्तणूक असं कर्मचाऱ्याकडे होत असेल आणि काही महिलाकडून पैसे मागितले जात असतील तर निश्चितपणे हे निषेधार्थ आहे. तर अशा या महेश महामुनी नावाच्या त्या पी एस आयला, हवालदारला ताकीद द्यायला पाहिजे आणि त्या हवालदारला पब्लिकशी कसं वागावं याच्या प्रकारची एक सूचना त्याने आदरणीय एसीपी साहेबांनी द्यावी, अशा प्रकारची विनंती करण्यासाठी मी व्हिडिओ खास म्हणून बनवलेला आहे. धन्यवाद.
सर, हे चारशे अठ्ठ्याण्णव जे हे मॅटर आहे हे तुम्हाला प्रत्यक्ष तुम्हाला बोलवण्यात आलं होतं.
त्या ठिकाणी आमच्या नई जिंदगी विभागातली एक महिला होती, त्याची तक्रार राबिया कुमशीकर नावाची एक महिला होती, त्याची तक्रार त्या ह्याच्यामध्ये महिला तक्रार निवारण केंद्राकडे होती.
तुमचं नाव सांगा थोडक्यात.
समोरचा जो मुलगा होता तो पुण्याचा होता, तोही त्या ठिकाणी उपस्थित होता. ही पार्टी आली, नगरसेवक म्हणून रफिक इनामदार यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. शांतता कमिटी सदस्य म्हणून मलाही त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. आम्ही दोन्ही पार्टीला कन्व्हिन्स करून मार्ग काढण्यासाठी त्या ठिकाणी खुर्चीवर बसलो होतो.
इथून खुर्चीवर उठून जावा, विजापूर मध्ये जाऊन गप्पा मारा किंवा ऑफिसच्या बाहेर चला तिकडं. ही जी भाषा अर्वाच्य भाषा आहे, मानहानीची भाषा आहे. आणि आम्ही वीस वर्षापासून शांतता कमिटी सदस्य आहे, तो एक प्रतिनिधी लोक नगरसेवक आहे आणि आम्ही पोलिसांना सहकार्य करणारी माणसं आहोत. पोलिसाला समाजामध्ये वास्तवता, समाज आणि जनतेमध्ये पोलिसांची छाप टाकणारे आम्ही माणसं आहोत. आता एमआयडीसी पोलीस स्टेशन असेल, विजापूर नाका पोलीस स्टेशन, कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये आम्ही डिपार्टमेंटला सहकार्य करून जनतेमध्ये आणि डिपार्टमेंटमध्ये दुवा कमी करणारी माणसं आहोत. तर अशा प्रकारची जर अर्वाच्य वागणूक आमच्याबरोबर होत असेल तर येणाऱ्या बुरखाधारी महिलांना ते कुठल्या खालच्या दर्जाचं बोलतात की वारंवारपणे माझ्याकडे तक्रार आहे, काय महिलाकडून तरी ती पैसे मागतात, ही तक्रार आमच्याकडे आहे. तर त्या महेश महामुनी नावाच्या ई एस आयला समज देण्यात यावी की जनतेबरोबर आपली वागणूक ही चांगली ठेवा, जेणेकरून पोलीस प्रशासनाचं नाव बदनाम होणे एवढीच माफक अपेक्षा.
म्हणजे आरेवारीची भाषा करून एकंदरीत टॉर्चरमध्ये आणून आम नागरिक घाबरून काय तर असं पैशाची घेवाण देवाण करणे असं थोडक्यात असं काय आहे?
बिलकुल. आता खालच्या दर्जाचं बोलणं, समोरच्याला दबाव आणणं, तुमचं काम कन्व्हिन्स आहे, दोन्ही माणसाला चर्चा करून चर्चेतून मार्ग काढून नवरा बायकोला मिळवणं, हीच भावनासाठी या पोलीस आयुक्ताने आपल्याला तक्रार निवारण केंद्र महिलांना दिलेलं आहे. तो तक्रार निवारण केंद्र जाऊन जर तोडीचं केंद्र बनत असेल, येणाऱ्या लोकांना जर चुकीच्या प्रकारची आरेरावीची भाषा करणार बनत असेल तर ते निश्चित चुकीचं आहे, ते निषेधार्थ आहे. आज आपलं पोलीस प्रशासनामध्ये जे आयुक्त आहेत, एसीपी कबाडे साहेब आहेत, एसीपी राजन माने साहेब आहेत, एसीपी पाटील मॅडम आहेत, एसीपी गौर हसन साहेब आहेत, एक चांगला छाप या सोलापूर शहरामध्ये सोडत आहेत. महाराष्ट्रामध्ये आमच्या आयुक्तांचं नाव होतं, आम्हाला स्वाभिमान आहे. मात्र अशा प्रकारची चुकीची पोलीस वर्तणूक जर एखादा हवालदार करत असेल तर ती छाप पोलीस प्रशासनामध्ये बदनामीकारक होईल, एवढी माफक अपेक्षा आहे.
आता तुमची अपेक्षा काय आहे? पोलीस एम राजकुमार आयुक्त हे त्यांच्यावर काय तर
एम राजकुमार साहेब, आपले पोलीस आयुक्तांना माझी विनंती असेल की अशा उद्धट वागणाऱ्या, पब्लिकशी गैरवर्तणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. जर तिथं काम करणं त्यांना जमत नसेल, चुकीच्या पद्धतीने त्यांच्या डोक्यामध्ये काय जातीचा पगडा वगैरे असेल तर ते बाहेर काढलं पाहिजे. अशा प्रकारची लोक तिथे चालणारच नाहीत, हीच माझी माफक अपेक्षा आहे.
आपलं Vishwa twenty four news channel जे काही नागरिक बघत आहे, काही लोकांची हे समस्या असतील तिथे जाणारे, तर त्यांना त्यांच्यासाठी तुम्ही एक संदेश काय द्याल?
निश्चितपणे सोलापूरचं प्रशासन हे चांगलं आहे, मात्र अशा काही कर्मचाऱ्यामुळे बदनाम होऊ नये ही माफक अपेक्षा होती म्हणून ही मुलाखत दिलेली आहे. ज्या ज्या लोकांचे चारशे अठ्ठावन्न सारखे महिला तक्रार निवारण केंद्राचे काही समस्या असतील तर याच्यानंतर मी आता पाटील एसीपी पाटील पाटील मॅडमला मी भेटणारच आहे, कबाडे साहेबांना मी भेटणार आहे, एसीपी राजन माने साहेबांना मी भेटणारच आहे. आणि याच्यासाठी एखादा कक्ष जेणेकरून त्या ठिकाणी फक्त महिलाच असतील, महिलाला कन्व्हिन्स करण्यासाठी, पुरुषाला पुरुष असतील. मात्र अर्वाच्य भाषा करणाऱ्या अशा हवालदारावर, अशा पोलीस डिपार्टमेंट जे कर्मचारी आहेत अशांना सूचना देण्यात यावी ही मी मागणी करणारच आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.